ही गोष्ट खरी आहे की दोन हजार अठरामध्ये विधानसभेचा राजीनामा दिल्यापासून मला अनंत संकटांना सामोरे जावं लागलं. खूप त्याच्यातनं त्रास झाला, कौटुंबिकरित्या आर्थिक दृष्टिकोनातनं उद्ध्वस्त झालो, रस्त्यावरती आलो, केसेस झाल्या, जेल झाली. मात्र एवढं सगळं होऊनही ज्यावेळेला परिस्थिती अशी निर्माण झाली की आता छत्रपती संभाजीनगर लोकसभेमध्ये काय करायचंय, त्यावेळेला मी माझी तलवार पुन्हा एकदा बाहेरच ठेवलेली आहे. मी माझी तलवार म्यान नाही केली. आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण हे आहे की मला ज्यांनी मुख्यमंत्री असू देत किंवा इतर त्यांचे लोक असू देत, दहा दहा कोटी रुपयाचे यांनी ऑफर दिले, पण मी एकच विचार केला, जर मी सरेंडर झालो तर या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना आणि मराठा समाजाच्या लोकांना पर्याय राहणार नाही. मग एकतर त्यांना या दारूवाल्या भुमरेला मतदान करावं लागेल, नाहीतर अक्षरशः गलित गात्र झालेल्या खैरेला मतदान करावं लागेल, नाहीतर जातीयवादी असलेल्या इम्तियाज जलीलला मतदान करावं लागेल. त्यांना पर्याय राहणार नाही. आणि म्हणून त्यांना पर्याय राहावा म्हणून माझ्यावरती कितीही संकट आली आणि आज ते संकटातून बाहेर पडण्यासाठी ही मंडळी मला काहीही ऑफर देत असली तरी मी ती ऑफर नाही घेतली पाहिजे आणि मी ताकदीने समाजासाठी आणि शेतकऱ्यांसाठी उभा राहिलं पाहिजे. आणि तेवढ्या एका भूमिकेतून मी माझा फॉर्म ठेवलाय आणि पूर्णपणाने मी समाजासाठी आणि शेतकऱ्या शेतकरी बांधवांसाठी, ज्याच्यामध्ये अठरा पगड जाती आहेत, माझी एवढीच विनंती आहे. आता रमेश भाऊंनी मला सपोर्ट केलाय, बरीच मंडळी सपोर्ट करतायत. आज मराठा समाजाची संवाद बैठकीमध्ये सुद्धा ठराव पास झालाय. मी धन्यवाद व्यक्त करतो. चाललंय हे सगळं चालावं आणि मराठा तितुका मिळवावा याच्यासाठीच मी पण फॉर्म ठेवलाय. कारण असं नको व्हायला पाहिजे होतं की फॉर्मच राहिला नाही. नाही शरद पवारांना ज्यांनी मुसलमान आरक्षणाला हो म्हटले पण मराठा आरक्षण ज्यांनी दिलं नाही, अशांना परिस्थिती वाईट झाल्यामुळे मतदान करण्याचा प्रसंग यावा म्हणून त्या साजेल अशी भूमिका रमेश भाऊंनी घेतली आणि साजेल अशी भूमिका हळूहळू हळूहळू शेतकरी आणि समाज बांधव घेताना ज्यावेळेला दिसतात त्यावेळेला मी केलेलं जे काम आहे त्याचं सार्थकी लागल्यासारखं मला जाणवतं. आणि मी या निमित्ताने पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. तुम्हाला अंतरावली सराटीचा बदला घ्यायचा ना, तुम्हाला पर्याय प्रमाणे तुम्हाला वीज बिल माफी पाहिजे ना, तुम्हाला पर्याय आहे. राजपूत लोकांना तुम्हाला कन्नड प्रमाणे जातीचे प्रमाणपत्र पाहिजे ना, तुम्हाला.
क्रांती करायची ना, तुम्हाला पर्याय आहे. हे पर्याय मी उपलब्ध करून दिलेले आहेत. या पर्यायाचा तुम्ही निवड करून तयार करा आणि क्रांती तयार करा. त्या.